हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत एकदम मस्त असा जबरदस्त कुरकुरीत टेस्टी नाश्ता, अगदी सोप्या पद्धती आणि एकदम घरगुती हाताखालच्या वस्तूंनी बनवणार आहात. बघा तुम्ही एकदम बघा जबरदस्त दिसत आहे. गव्हाच्या पिठापासून आजचा आपण हा नाश्ता बनवणार आहोत. बघा येथे मी घेतलेला आहे एक बाऊल, त्यामध्ये मी घेणार आहे बघा एक वाटी गव्हाचं पीठ. अगदी सोप्या पद्धतीने आणि मस्त असा खमंग नाश्ता आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत एक छोटी अशी वाटी म्हणजेच एक दोन एक चमचे रवा, चवीनुसार मीठ, खूप सगळी कोथिंबीर. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये ओवा वगैरेही घालू शकता, आणखीन टेस्टी लागतो. मोयनसाठी तेल दोन चमचे आणि तुम्हाला जर घरात असेल तर चिल्ली फ्लेक्स किंवा तुम्ही घरातील सुकलेल्या मिरच्यांचा कुटही यामध्ये घालू शकता, आणखीन जबरदस्त टेस्टी लागतं. खूप सुंदर खमंग असा नाश्ता आहे. मस्त असं सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामधून थोडंसं एक दोन ते तीन चमचे साईडला काढून ठेवणार आहोत हे मिश्रण. आणि आता पाणी टाकून मस्त असं गोल गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण जसा चपातीला मळतो तसा थोडासा घट्ट ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण रवा घातलेला आहे त्यामुळे थोडासा सैलच सोडायचा आहे, तो आपोआप घट्ट बनला जातो. मग अशा प्रकारे मस्त असा गोल गोळा बनवून घ्यायचा आहे. परफेक्ट. बघा छान असा गोळा आपण आज इथे बनवून घेतलेला आहे. आता आपण हे पंधरा मिनटं बाजूला ठेवणार आहोत भिजण्यासाठी. आता इथे मी घेतलेला आहे एक बाऊल, त्यामध्ये मी घेणार आहे तीन ते चार छोटे छोटे बटाटे उकडलेले आहेत, ते बारीक करून घेतलेले आहेत किसणीने किसून. त्यामध्ये घालणार आहे मी चवीनुसार मीठ, लाल तिखट. मस्त चटपटीत बनवण्यासाठी गरम मसाला आणि आणखीन टेस्टी बनवण्यासाठी चाट मसाला, कोथिंबीर थोडीशी, सर्व व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट हे तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. बघा तुम्हाला कितपत तिखट पाहिजे ते, तुम्हाला एकदम मस्त चरचरीत बनवायचं असेल तर तुम्ही लाल तिखटचे प्रमाण हे कमी जास्तही करू शकता.
परफेक्ट झालेला आहे. आता आपण इथे जे मिश्रण बाजूला काढून ठेवलेलं होतं गव्हाचं पीठ वगैरे, त्यामध्ये आपण मस्त अशा कलरसाठी आपण त्यामध्ये हळद घालणार आहोत आणि पातळसर आता त्याचं मिश्रण करून घ्यायचं आहे. हळदीमुळे त्याला आणखीन सुंदर असा कलर येतो बघा. आणि आपण जो गव्हाच्या पिठापासून नाश्ता बनवणार आहोत तोही खूप मसा मस्त असा दिसतो बघा. अशा प्रकारे पातळसर, खूप घट्टही नाही खूप पातळसरही नाही असं आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे. इकडे आपला गोळाही मस्त भिजून झालेला आहे बघा. आता तो आपण अशा प्रकारे मस्त पुन्हा एकदा हातावर मळून घेणार आहोत आणि अशा प्रकारे पीठ लावून पूर्णपणे छान लाटून घ्यायचं आहे बघा. मोठी अशी त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. खूप जाडही नाही ठेवायची आणि खूप पातळही नाही बनवायचे बघा. मस्त अशा प्रकारे मी लाटून घेतलेले आहे बघा. आता अशा त्याच्या चारही बाजू साईडच्या काढून घ्यायच्या आहे. चौकोनी आकार त्याला द्यायचा आहे बघा. अशा प्रकारे आपण त्याला चौकोनी कट करून घ्यायचं आहे. मस्त. आता आपण जे बटाट्याचं मिश्रण केलेलं होतं ते आपण याला पूर्ण साईडने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मस्त एक लेयर बनवायची आहे बघा. अशा प्रकारे प्रेस करत चालायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीचा नाश्ता आहे बघा. एकदम हाताखालच्या वस्तू आणि खूप सुंदर असा टेस्टी कुरकुरीत होऊन जातो नाश्ता आणि खायलाही खूप जबरदस्त लागतो. तुम्ही आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला ते आणि कुठून बघता आहात हेही सांगा. आणि त्यामध्ये आपण आणखीन चटपटीत बनवण्यासाठी आपण घालणार आहोत त्यामध्ये टोमॅटो केचप आणि ग्रीन चिली सॉस. मस्त असे आंबट गोड चवीचा नाश्ता आपण आज इथे बनवणार आहोत बघा. परफेक्ट. सर्व बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. इथे मी ग्रीन चिलीही घेतलेली आहे बघा, तेही व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही घ्यायचं बघा, किंचितसं घ्यायचं आहे, कारण त्याने हे भिजट बनलं जातं नाही तर आपला नाश्ता हा पूर्णपणे बिघडून जातो. त्यामुळे थोडंच घ्यायचं आहे फक्त चवीसाठी. एकदम परफेक्ट असं सर्व आपलं तयार झालेलं आहे बघा. आता अशा प्रकारे त्याला प्रेस करत चालत आहे आणि एक रोल बनवून घ्यायचा आहे.
मस्त एकदम पीठही परफेक्ट झालेलं आहे बघा, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. अशा प्रकारे त्याला प्रेस करून घ्यायचं आहे बघा. मस्त असं एक जाडसर त्याची लेअर बनवून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता आपण त्याचे छोटे छोटे पीस कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे पीस तयार करून घ्यायचे आहेत बघा. सर्व याचे खूप एक अर्धा इंचचा पीस कट करायचा आहे बघा. खूप बारीकही नाही आणि खूप जाडही नाही. एक अर्धा इंचावर आपण हे कट केलेलं आहे बघा. मस्त बघा, तुम्ही बघत आहात एकदम सुंदर दिसत आहे. आणि आपण ते आता हातावरती असं प्रेस करून घ्यायचं आहे बघा. अशा प्रकारे प्रेस करायचं आहे आणि मस्त असा छानसा त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व नाश्त्याला आपण तसंच करायचं आहे. मस्त असं तुम तुम्हाला जसा पाहिजे तसेही तुम्ही त्याला आकार देऊ शकता बघा. परफेक्ट मस्त बघा, सर्व याला आपण अशा प्रकारे प्रेस करून घेतलेला आहे. आता आपण तेल ठेवणार आहोत तळण्यासाठी. आता मी येथे एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं त्यामध्ये टाकायचं आहे आणि अशा प्रकारे तेलात सर्व नाश्ते हे सोडून घ्यायचं आहे बघा. त्याचं पीठ हे खाली थोडंसं काढून घ्यायचं आहे, जेणे ते तडतडलं जातं तेलामध्ये. आणि अशाच प्रकारे आपण सर्व नाश्ता हा तळून घ्यायचा आहे बघा. जबरदस्त कलरही खूप सुंदर आलेला आहे बघा. आणि आपण जो रवा घातला होता त्यामुळे तो आणखीनच कुरकुरीत आणि टेस्टी बनला जातो बघा. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे सर्व केलेलं आहे मस्त. अशाच प्रकारे आपलं मस्त जबरदस्त कुरकुरीत नाश्ता इथे तयार आहे. सगळ्यांनीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. आवडल्यास thank you.